नमस्कार. अ, दीपाली आली म्हणजे तुमच्यासाठी काहीतरी छान नवीन रिक्वायरमेंट्स तुमच्या कंप्लीट करण्यासाठी आली आहे, तो तुम्हाला माहीतच आहे. अ, तुम्ही दिलेला, हा सर्वप्रथम म्हणजे तुम्ही खूप छान छान दिलेल्या प्रतिसादाबद्दल आणि खूप छान दिलेल्या रिव्ह्यूबद्दल मी तुम्हाला आधी thank you म्हणते. आणि बऱ्याच अशा ताई आहेत, बऱ्याच अशा लेडीज आहेत की त्यांच्या रिव्ह्यूला मी अ, पटकन रिप्लाय नाही देऊ शकत आहे, त्याच्याबद्दल मी आधीच दिलगिरी व्यक्त करते. आणि तुम्ही दिलेल्या बेडशीटच्या प्रतिसाद आणि त्याच्यानंतर आता तुमचीच रिक्वायरमेंट अशी आहे की दीपाली बेडशीट्स तर खूप छान छान तू आणलेले आहेत, पण अशाच खूप सुंदर जयपुरी पॅटर्नमध्ये आम्हाला दोहर, कम्फर्टर्स आणि मेन म्हणजे रजई, जी जयपूरची एकदम प्रॉपर पॅटर्न आहे, तर मला आम्हाला रजई पण पाहिजे. तर म्हटलं मग चला आता मी बाकी तर सगळेच घेऊन आलेली, पण आजचा व्हिडिओ हा फक्त रजईवर आहे. आणि खूप सुंदर अशा रजईच्या खूप साऱ्या प्रिंट्स आहेत, खूप सारे कलर्स आहेत, डिझाईन्स आहेत. तर आपण आता जयपूरच्या रजईचा एक छानसा लुक घेऊ. हे बघ, खूप सुंदर अशी प्युअर कॉटन मध्ये, हा ही पण प्युअर कॉटन मध्ये. हे बघा, खूप सुंदर असं एकदम सॉफ्ट पॅटर्न आहे, एकदम सॉफ्ट. हे बघ, एकदम सॉफ्ट असं मटेरियल आहे, एकदम सॉफ्ट आणि क्विल्टेड आहे. हे मशीन वॉश आहे, खूप सुंदर अशी कलर आहे आणि याच्यामध्ये खूप छान छान डिझाईन्स येतात. परत हे रिव्हर्सिबल आहे. हे बघ, तुम्ही दोन्ही साइड आणि दोन्ही छान कलर आहेत. एक साइड येलोइश कलर आहे, एक साइड असा स्काय ब्लू कलर आहे. स्ट्रेट धर, हे बघ, पूर्ण घे व्हिडिओ. हे बघ, खूप सुंदर असा आहे, मशीन वॉश आहे आणि वजनाने ना एकदम हलकी आहे. तुम्हाला वाटेल बापरे दीपालीने एवढं जड रजई आणली म्हणजे खूप जड असेल, तर नाही, बिलकुल नाही, एकदम सॉफ्ट आहे. बघा थिकनेस बघा, एवढा थिकनेस आहे याचा आणि प्युअर कॉटन आहे याच्यामध्ये सुद्धा. खूप सुंदर असं मशीन वॉश आहे आणि मशीन वॉश केल्याने पण कलर जाणार नाही किंवा काहींना बऱ्याच लेडीजची अशी हे भीती असते की गोळा वगैरे होईल का दीपाली, तर गोळा वगैरे काहीच होणार नाही. खूप सुंदर अशी जशी तर तशी राहील आणि एकदम गरम आहे, एकदम उबदार आहे, खूप छान आहे. तुम्हाला आणखीन एक रजई दाखवते मी याच्यातली. हे बघा, असं त्याचं पॅकिंग येणार आहे. अजून एक डिझाईन बघू आपण तुमच्यासाठी. हे दोन्ही साइड वेगवेगळे कलर मिळणार आहेत तुम्हाला. हे बघा किती सुंदर आहे. ह्या प्युअर प्रॉपर जयपुरी संगनेरी प्रिंट्स आहेत. तुम्हाला बाजारात साडेतीन ते साडेतीन ते चार हजारामध्ये मिळतात, पण रक्षाबंधन ऑफर म्हणून दीपाली तुमच्यासाठी फक्त आणि फक्त अडीच हजारामध्ये तुम्हाला ही रजाई मिळणार आहे. आणि ती पण डबल बेड आहे, डबल बेडची आहे, म्हणजे डबल साईज आहे, नव्वद बाय शंभरची साईज आहे.
खूप सुंदर असं आहे. कलर तर खूप छान आहे, डिझाईन हे बघा, थिकनेस बघा तिचा, एवढा थिकनेस आहे तिचा, एवढा थिकनेस असून सुद्धा एकदम हलकी आणि एकदम उबदार आहे. तुम्ही स्टोअर व्हिजिट पण कराल, तुम्हाला खूप छान छान डिझाईन्स बघायला मिळतील. आणि तुम्हाला जर ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर तुम्हाला ऑनलाईन पण ऑर्डर ऑनलाईन पण मिळून जाईल आणि शिपिंग ही फ्री राहणार आहे. तर लवकरात लवकर बुकिंग करा, खूप छान छान डिझाईन्स आलेले आहेत. Thank you.